Good morning. आज सकाळ झाली आहे, वाजल्यात आता 9 आणि आता बघा ही माझ्या मागे लागले, मी निघलो म्हणून. सो तुम्हाला आता दाखवतो आज काय बनवले ताईनी. कुठे आहे का? इकडे बघा. हां, हे बघा काय बनवले बघा ताईनी. ताईनी बनवले इडली, चटणी, सांबर. आपल्या पण आज नाश्ता आज त्यांनी दिलेला आहे. इकडे बघा, ही मागे मागे बघा, इकडे बघा, बघितला? आता जसा जाईल ना तसा येईल इकडे. आता बघा, हे बघा, आली आली बघा, आली ना, हे बघितला, लगेच निसती मागे मागेच येईल निसती. हे बघा, आता मी बसलो नाश्ता करायला. आज त्रास वाचला यांचा. हे बघ काय बोलते भाऊ, माव तुला पाहिजे, तुला पाहिजे, नको नको बोलते ही बघा. चला आपण भेटू आता नाश्ता केल्यानंतर. सो नाश्ता आपला आता झालाय, आपण चाललोय आपला रिक्षा घेऊन जाऊ स्टँडवर. माफा स्टँडला जाऊ आपण आज, कारण रोज गॅस संपते, मग गॅस भरावी लागते आपल्याला. सो यांनी मला काहीतरी सांगितलं होतं दरवाजा बंद करायला. आता मांजर वगैरे आली, उंदीर वगैरे घुसेल ना आतमध्ये. तर बंद. आपली गाडी वगैरे तर पुसून झालेली आहे. सो आपल्याला फक्त गाडीत बसायचं, गाडी ऑन करायची आणि निघायचं. चला लाईट बंद करू. ही बघा लाईट चालू असते ना. सो आज गुरुवार आहे, गुरुवारी आपल्याला साईबाबांचं दर्शन घ्यायचं. आपल्या गाडीतच साईबाबा आहेत. सो चला भेटू नंतर. सो नमस्कार मंडळी, आपण आलो आता इथे रबाळा स्टेशन दिसतो, रबाळे स्टेशन. आपल्याला सकाळीच आले आले इथे स्टँडवर भाडा भेटला. सो आपण आलो आता रबाळे स्टेशनला. आपण आता जाऊ इथून गॅस भरायला आपल्या माफ्याला. हा आहे रबाळे स्टेशन. चला आपण भेटू थोड्या वेळानंतर. सो नमस्कार मंडळी, रबाळा स्टेशनवरून आपल्याला एक भाडा भेटला होता घनसोलीचा. सो आपण तो भाडाही सोडून आता आपण चाललोय सरळ माफ्याला. चला भेटू थोड्या वेळानंतर. सो आपण आलो आता माफ्याला, शिलफाटा पंप्याला, कारण आपण माफ्याला गेलो होतो. तिकडं आपल्याला फोन आला मित्राचा, त्यांनी सांगितलं आपल्याला का जायचं आहे जरा बाहेर कामासाठी, एक थोडा वेळासाठी काम होतं. तर आपण आलो आता कल्याण फाट्यावर पंपावर. सो इथं आता गॅस भरून घेऊ आपण आणि मग जाऊ घरी. सो आपली बसंती बघा, ही आपली बसंतीचं नाव ठेवलं आपण बसंती, कारण आमची पहिली जी गाडी होती ना रिक्षा, तिला पण नाव बसंतीच होता. सो हिला पण मी तोच नाव दिलं आहे बसंती. बघा आपली बसंती. बघा इकडे माईची मस्ती बघा कशी चालली बघा. आहे नाही इकडे ही ओरडते तिला जेवासाठी. बघा बघा ही तिला ओरडते, ती तिला ओरडली म्हणून. बघा बघा ही दमदे तर बघा तिला इकडे बघा, दमदे तिला, सविताला दमदे, दमदे सविताला, रिद्धी माऊ दमदे सविताला. पाप बोलते बघला, पाप बोलते तिला. हे बघा बघला काहीतरी तिचे भाषण गुंडलते ती, तिला बोलत पाप कर तिला, पाप पाप कर. बघितलं पाप करते तिला. बाबाचं काहीतरी काम चालू आहे. बाबाची बॅग करले बाबानी, काहीतरी तपासत बाबा. ही बघा ही इकडे पाप करते बघा तिला.
पडशील, अरे तू मोबाईल पडेल, उचल.
भूक लागले आणि इथं बसले. इकडे माईचा बघा चालले, जेवतो एक इकडं नाही एक इकडे हे करतो नाही.
ताई चकल्या काढते बघा.
इकडे बघा आमची ताई चकली काढते, चकली. हे असं पापड वगैरे चकली. इकडे बघा आमची ताई बघा, ताईने आमच्या आज घेतल्या चकल्या काढायला. तिला हे लय आवडतं. असं ऊन पडायला लागला आपला, उन्हाचे दिवस आले का लगेच ती लगेच इकडं चकल्या काढायची सुरुवात करते तिची.
बघू दे, बघल तर. काय पोरी टाय केली म्हणून काढलंय.
बघा इकडे बघा. आणि माई इकडे आली माझ्याजवळ. माऊ वरती बघ, इकडे बघ. हा जेवते बघा, तोंड बिन बघा सगळा माखला बघा तिचा. बघा किती मस्त मस्त काढले ना हे बघा, हे पॅटर्न बघा कसा काढले हा पॅटर्न. आणि इकडे बघा हे राउंडिंग वर चकली टाईप आहे.
सांग, 450 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो. ती विकायला पण बनवते अशी. सो कोणी पाहिजे असेल तर तुम्हाला मी तिचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईन याच्यामध्ये टाकून. सो तुम्ही कॉल करून तिचा ऑर्डर देऊ शकता. रिद्धीला शाळेतून सोडून आलोय, आता आपण जाऊ जेवायला. वाजल्यात आता 12:45. 15 मिनटं थांबूया, तोवर बघूया काय जेवण आहे आज. चला तुम्हाला दाखवतो का जेवायला आज काय बनवलं. इकडे बघा शेट बनवत आहेत काहीतरी, शेटने तल्ले काहीतरी बघा, काहीतरी तल्ले. काय आहे द्या, काय आहे ते तल्ले त्या
हे बटाट्याचे आहे.
बटाट्याचे. कोण ताईने दिल्या का? ताईने दिल्या ते तिने तल्ल्यान. तर बघू तुम्हाला दाखवता बघा काय बनवले आता जेवायला. इकडे बघा जेवायला काय आहे. ही आहे काय आहे ही दाल पालक, हा जिरा राईस आहे. आणि इकडे ही चटणी आहे आंब्याची, इकडे हा ताक आहे आणि इकडे बटाट्याचे चिप्स चालल्यात. सो आता जेवायला बसल्यात सर्व.
या जेवायला तुम्ही पण. आता भेटू आपण जेवल्यानंतर. जेवलोय, आता आलोय बेडरूममध्ये. जेवण तर झालं आपला. सो आता मस्तपैकी आथरून करून स्लीप. संध्याकाळी आपल्या कामासाठी जाऊ. इकडे बघा, मागे मागे आली माझे, बघितलं कशी मागे मागे आली बघा माझे. तिला फक्त मी दिसाची खोटी असते बस, का लगेच नुसती मागे मागेच येईल माझी ती. हे बघा आता चालली बघा. बाय बाय, असं बाय केलं बघितलं ना. सो आपण भेटू आता संध्याकाळी. आपली गाडी बिडी धुवून झाल्यानंतर निघायच्या टायमाला काय होतं, निघायच्या टायमाला घाई गडबड होती माझी संध्याकाळची, त्याच्यामुळं काय मला शूट करता येत नाही. त्याच्यामुळं मी डायरेक्ट स्टँडवर वगैरे गेल्यावरच मी शूट करतो मग. चला. सो आत्ताच आंघोळ करून निघलोय. आज उठलो, गाडी बिडी धुली, गाडी पुसली, आंघोळ केली, आता आलोय खाली. गाडीवर जायला आहे आपलं पाकिट. इकडे बघा काय चाललंय. मिक्सरवाल्याला बोलवले, मिक्सरवाल्याला बोलवले. मिक्सर रिपेअरिंग चालू आहे इथे. आपण जाऊ गाडीवर. चला, आपली बॉटल टाकू आणि निघू. चला आपल्या प्रवासाला. सो नमस्कार, आपण गाडीवर ट्रिप मारित असतानाच आपल्याला तुम्हाला दाखवता भाडा भेटलाय एक. इकडं बघा, हे बघा सगळं बघा, इकडे बघा ब्लॉग बघा, इकडे समोर बघा ब्लॉग बघितला का? ब्लॉग मध्ये कोण आहेत बघा इकडे, दिसलं का तुम्हाला सगळ्यांना? बाय बघा, माऊ कशी बाय करते, बाय. तर बघा शेट माणूस बी आले इकडे, शेट बघितला? हा हा, हे इथं रबड बघा, सो प्रीतीचा रबड बघा. <laughs> माव माई, ए माई, आत्ताच घरी आलोय. वाजल्यात आता मला वाटतं 10:15. आज लवकर आलो घरी, थंडावा पण आहे जास्त, त्याच्यामुळे आज घरी लवकर आलो. इकडे बघा मला लपल्यात हा का, लपल्यात मी आलोय ना म्हणून लपल्यात हा का. हे बघा, ही बघा, ही बघा, ही कशी लपले बघा, ही बघा, बघितलं हिला? ही बा कोण आहे रे ही? इकडे बघा, ही बघा कशी लपले बघा. चला आता तिला, आता तुम्हाला तिला दाखवता का.
आता बघा तुम्हाला दाखवतो, ती ती वरती टेरेसवर काहीतरी करते का. इकडे बघा टेरेसवर काय करते बघा. इकडे बघा कशी खेळते बघा हे टायमात.
ती खेळण्याची का मागताय.
सो आता गुड नाईट, आपण भेटू आता सकाळी नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांना. आता मी आता चाललो जेवायला.
पप्पा
जेवण झालंय का आपण काय?
काय बनवले आम्ही?
हा काय बनवते?
ते आम्ही किचन बनवले घरचा.
हा ओके चालेल, ठीक आहे.
घर आम्ही किचन बनवले. पप्पा
कोण?
रामजीचा झेंडा घ्या,
हा रामजीचा झेंडा घेऊ. ते बघ झेंडा घ्यायला सांगते मला.
घ्या ना पप्पा.
हे बघ ना घेतला, हे बघ बस.
हा
चल तू जेवली नाही का?
असं ठीक आहे.
चल मग जेव, चल चल खाली.
पाणी बी पिईन,
पाणी नको पिऊ नुसता, जेवू चल.
पाणी बी पिईन आणि जेवीन मी.
सो आता तुम्हा सर्वांना गुड नाईट, शुभरात्री. चला ए इकडे बघा,
लय नीट केली या वर्षी लोकांची साखर.
बघितला झे आलो बी ना तर लगेच झे हिला.
हो
ए
पडशील.
काय चावी आहे ती, हे बघ चावी आहे, चावी चावी आहे ती.
मावशी उठते दिवसभर नवरा 7:30.